मातोश्री पार्वतीबाई नाईक कन्या शाळेचा आट्यापाट्या संघ राज्यस्तरावर. नुकत्याच पार पडलेल्या शालेय क्रीडा स्पर्धेत मंगरुळपीर येथील मातोश्री पार्वतीबाई नाईक कन्या शाळेतील 19 वर्ष वयोगटातील आट्यापाट्या संघांनी दैदिप्यमान कामगिरी करत राज्यस्तरीय स्पर्धेकरता पात्र ठरलाय. जिल्हा क्रीडा संकुल वाशिम, जिल्हा वाशिम इथं पार पडलेल्या 19 वर्ष वयोगटातील मुलींचा आट्यापाट्या स्पर्धेत पार्वतीबाई नाईक कन्या शाळेचा 19 वर्ष मुलीचा संघ विभागातून प्रथम येऊन राज्यस्तरावर पोहोचलाय. सदर खेळाडूंनी आपल्या यशाचं श्रेय क्रीडा उपसंचालक संतान साहेब, जिल्हा क्रीडा अधिकारी लता गुप्ता, आट्यापाट्या क्रीडा मार्गदर्शक किशोर बोंडे, मातोश्री पार्वतीबाई नाईक बहुउद्देशीय शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष तथा माननीय प्राचार्य संतोष राठोड, प्राचार्य बाळासाहेब गोटे, कुलदीप बदर, विजय खोकले, हितवा बेनिवाले, सुनील देशमुख, शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार प्राप्त सागर गुल्हाणे, ऋषिकेश देशमुख, कैलास जाधव, रविभाऊ जाधव, मातोश्री पार्वतीबाई नाईक कन्या शाळा व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या सुनीता पवार, क्रीडा शिक्षक WM Bhagat यांना दिले. शाळेतील 19 वर्ष वयोगटातील मुली राज्यस्तरीय आट्यापाट्या स्पर्धेत अमरावती विभागाचं नेतृत्व करतील. संघाच्या दैदिप्यमान कामगिरीबद्दल मातोश्री पार्वतीबाई नाईक बहुउद्देशीय शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष तथा माननीय प्राचार्य संतोष राठोड, शाळेच्या प्राचार्या सुनीता पवार यांनी विजयी संघाचं अभिवादन करत राज्यस्तरीय खेळासाठी शुभेच्छा दिल्या. संपूर्ण परिसरातून सर्व विजयी खेळाडूंचं कौतुक होतंय. प्रतिनिधी फुलचंद भगत, वाशिम, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.